नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि आज दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उमरखेड शहरात नगरपालिकेतर्फे होऊ घातलेले प्रस्तावित रोडच्या कामाची पाहणी भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा समन्वयक नितीन भुतडा यांच्या नेतृत्वात मुख्य अधिकारी जामनोर, उमरखेड नगरपालिकेचे इंजिनियर वानखेडे तसेच काही ठेकेदार मंडळी तथा पत्रकार डॉक्टर अंबेजोगाईकर व पत्रकार व- सुभाष वाघाडे यांनी ह्या ठिकाणी जाऊन माहिती घेतली. उमरखेड शहरामध्ये लाखो करोडोचे प्रस्तावित रोडचे काम इल येत्या शुक्रवारी म्हणजे तेरा सप्टेंबर रोजी या कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे आणि उमरखेड शहरामधील प्रस्तावित जे रस्ते आहेत त्याचे कामे सुरू होणार आहेत. आणि हे कामे पहा, हे जैन वकील यांच्या मोठ्या टावरजवळील हे काम आहे. तसेच उमरखेड शहरातील अनेक प्रस्तावित रोड आहेत, त्यांचे कामे आज आम्ही जाऊन पाहिली आणि त्या ठिकाणचे रोडचे काम येत्या शुक्रवारी म्हणजे तेरा सप्टेंबर रोजी उद्घाटन होणार असल्याची खात्रीदायक माहिती आहे.